शुभ सकाळ मैत्रिणींनो. तर सकाळी सकाळी जर असा फ्रेश चहा जर समोर आला तर सगळ्यांचाच मूड फ्रेश होऊन बसतो. तर हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, फ्रेश चहासाठी हा घ्यायचा आहे आपल्याला गवती चहा. गवती चहाचा चहा इतका भारी होतो ना, तर गवती चहा आपल्याला असा घ्यायचा आहे. तर दोन तीन म्हणजे म्हणजे पानं आहेत ते घेतले आहेत मी आणि ते आपल्याला अशा प्रक प पद्धतीने असे गुंडाळून घ्यायचे आहेत बघा. आणि त्यात आपल्याला घालायचे आहे आलं. गवती चहा चिरून वगैरे नाही टाकायचा, अशी त्याची चुंबळ करायची, तसा टाकायचा आहे आपल्याला, कारण गाळताना मग गाळता येत नाही व्यवस्थित चहा. तर आपल्याला आलं घालायचं आहे, तुम्ही खिसून आलं घाला किंवा टेचून घाला, कसं तुम्हाला वाटेल तसं घाला. आणि इथं जेवढी लोकं असतील तेवढी आपल्याला त्याच्यात साखर घालायची आहे, चहा पावडर घालायची आहे आपल्याला अशा पद्धतीने. आणि आपल्याला जेवढं तुमची माणसं असतील तेवढे त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालू शकता. आणि हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा, आणि सगळं उकळून झालं की ती जी गवती चहाची जी चुंबळ आहे ते आपल्याला काढून घ्यायची आहे साईडला. तिचा कलर पण चेंज झाला आहे. ते सगळं उकळून घ्यायचं नीट चांगलं उकळून उकळून त्याचा सगळा अर्क त्या चहात उतारला पाहिजे. आणि तो सगळा अर्क चहात उतारला की ती चुंबळ आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे आणि त्यात घालायचं आहे आपल्याला दूध. तर दूध घातल्यानंतर तुम्हाला कोरा आवडत असेल तर कोरासुद्धा पिऊ शकता, पण दूध घातल्यावर पण म्हणजे खूप छान लागतो हा चहा आणि फ्रेश वाटतं हा चहा प्यायल्यावरती. सकाळी सकाळी जर केला किंवा तुमचं डोकं वगैरे दुखत असेल तरी केला तर खूप छान हा चहा आहे बघा, आयुर्वेदिक चहा आहे. तर मी हा केलेला आहे. मला असं गवती चहाचा चहा असं आयुर्वेदिक म्हणजे मी करत राहते, मला आवडतो चहा, चहा माझा प्रिय आहे. अशा पद्धतीने मी हा चहा केलेला आहे बघा. दोन चार लोकांसाठी मी हा चहा केला होता. तर आमच्या घरात काही लोकांना नाही आवडत, पण मला हा चहा आवडतो. आणि खास करून माझ्या मुलांना पण हा चहा उकळत असल्यावर वास याचा एकदम भारी येतो, त्याच्यामुळं मुलांनासुद्धा हा चहा आवडतो आणि आयुर्वेदिक चहा आहे गवती चहा. तर हे बघू शकता तुम्ही किती छान चहा झाला आहे बघा. तर सकाळी सकाळी हा चहा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. जर तुम्हाला चहाची रेसिपी